या दोन्ही नेत्यांनी आशीर्वादीला दिला त्याचबरोबर म्हाडा मतदारसंघातील सर्व मतदार राजांनी या निवडणुकीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि जो तीस वर्षाचा एकमुखी कारभार होता त्याला कंटाळलेली जनता आणि पुढच्या पिढीच्या परत अकर्तृत्वान जनतेच्या ताब्यात द्यायचं त्यामुळं या जनतेने हा निर्णय घेतला या निर्णयातून मला माझे वडील आई यांनी दिलेले संस्कार आणि माझ्या सामान्य लोकांनी ज्या माझ्या मित्रपरिवाराने आजपर्यंत माझ्या पाठीशी राहिले कुठल्याही अपेक्षेशिवाय कुठलंही टेंडर न घेता कुठलंही न करता त्या ठिकाणी जी लोक आज माझ्या जेव्हा भावाचं म्हणून राहिले त्यांचं हे सगळ्याचं यश आहे त्यांना मी समर्पित करतो आ, या मतदारसंघात सर्व मतदार जनतेचे त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो तीस वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर तीस हजारापेक्षा जास्त मताधिक्यानं त्या ठिकाणी जनताने कौल दिलाय अजून मतमोजणी सुरू आहे अजून दोन तीन फेऱ्या सुरू आहेत आणि नक्की मला खात्री आहे की अजून देखील माता देखील वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब मोठे दादा आणि खासदार साहेब त्याचबरोबर माढा मतदारसंघातील तमाम जनता माझे आई वडील माझे सर्व सहकारी जे मित्रपरिवार जो माझ्याकडं कुठल्याही अपेक्षा नशिवाय त्या ठिकाणी माझ्यासोबत राहायला गळागळातला माणूस मला त्यांनी साथ दिली मोलाजी या सर्व जनतेचे त्या ठिकाणी मी तमामने यश त्यांना समर्पित करतो नक्कीच पवार साहेबांचा पट्टा आणि माडा मतदारसंघातील जनतेने त्या ठिकाणी त्यांना धक्का दिला खरंच ज्योतिताईंवरती झालेला अन्याय एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर त्या न्यायासाठी प्रतीक्षा करावी लागली आज खरंच या निवडणुकीमध्ये त्यांना गणेश काका कुलकर्णींना ही श्रद्धांजली म्हणून मी हरकत करू मी ज्या ज्या विजनच्या माध्यमातनं माडा मतदारसंघातील प्रत्येक गोष्टी बांधली बोललोय ते उद्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून मी बैठक घेऊन सगळ्या कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिलेत ते ते विजन समोर मांडून भविष्य काळात हे सगळं करून दाखवण्यासाठी मी आत्तापासून कामाला लागलो जाणार आहे दादांचा आशीर्वाद मलाच मिळालाय असे अनेकाला कॉमन कॉमन